नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 7 जून 2024 बाजार समितीतील कांदा आवक आपण बघू शकता. तर मग मित्रांनो, आज 5.5 ते 6 लाईन आवक झाली आहे, बघू शकता. 5 लाईनी पूर्ण झाले आणि पुढं एक अर्धी लाईन बघू शकता. तर मग चला सुरू करूया आजची येवला कांदा बाजार. दररोजची कांदा बाजार जाणून घेण्यासाठी आपल्या Royal Baliraja या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक तर शेतकरी मित्रांनी शेअर करा. चला मग बघूया आज काय भाव. काल भाव जरा चांगले होते, बघू आता आज काय आहे. हा बघ शहर पाहिलेच राहिला निलाव झालं. गोल्टा माल बघू शकता, कांद्याची क्वालिटी. काय भाव गेला काका? कुठला कांदा आहे? अंदर सुद्धा कांदा बघू शकतो मित्रांनो, 2298 रुपये गेला. ही पावती बघू शकता कांद्याची क्वालिटी यूट्यूबला. ही बघू शकता राश क्वालिटीची गोल्टी. आपण गोल्टीची क्वालिटी बघू शकता, भुरकट गोल्टी सगळी आणि मोठ्या साईज थोडीशी तोट्या गोल्टीला बघू शकता जवळून गोल्टीची क्वालिटी. काय भाव गेली काका?
1450.
कुठली गोल्टी आहे?
सावरगाव.
सावरगावची गोल्टी बघू शकता, 1450 गेली. ही पावती गोल्टीची. ही बघू शकता सगळी एक साईज मध्ये गोल्टी. आपण गोल्टीची क्वालिटी बघू शकता, एक साईज सगळी बघू शकता. काय भाव गेली काका ही?
1567.
कुठली गोल्टी आहे?
आडगाव चौथवा.
आडगाव चौथ्याची गोल्टी बघू शकता, 1567 गेली आणि एक साईज सगळी. ही पावती आहे. हा बघ सर, आश क्वालिटीचा दुबाळका माल सगळा. कांद्याची क्वालिटी बघू शकता, दुबाळका खादडी. काय भाव गेला काका हे?
1090.
कुठला कांदा आहे?
वायबती.
वायबुतीचा कांदा बघ शकता, खादड माल सगळा 1090 गेला, बघू शकता. ही पावती आहे. ही बघ सर, आश क्वालिटीची गोल्टी. आपण कांद्याची क्वालिटी बघू शकता, 1891 गेली बघू शकता. ही पावती आहे, बघू शकता जवळ गोल्टीची क्वालिटी. हा बघ सर, आश क्वालिटीचा मिडियम साईज मध्ये कांदा काय गोल्टा माल मिक्स आहे, भुरकट कलर कांद्याला बघू शकता आणि कुठं कुठं काजळी पण आहे. काय भाव गेला काका?
22.5.
कुठला कांदा आहे?
धुळगाव.
धुळगावचा कांदा बघू शकता, 2200 रुपये, 2250 गेला आहे, 2248 रुपये. ही पावती आहे. हा बघ शकता, आश क्वालिटीमध्ये भुरकट माल आहे आणि गोल्टा काला आणि मोठा कांदा मिक्स बघू शकता. भुरकट कलर कांद्याला बघ जवळून कांद्याची क्वालिटी. काय भाव गेले बाया?
1928.
कुठला कांदा आहे?
पिंपरी.
पिंपरीचा कांदा बघ सर, 1928 गेला, बघू शकता कांद्याची क्वालिटी. पावती आहे. हा बघ सर, आश क्वालिटी मध्ये कांदा. आपण कांद्याची क्वालिटी बघू शकता, आश क्वालिटी कांद्याची. काय भाव गेला बाया? कुठला कांदा आहे? भिंगाराचा कांदा बघ सर, 2408 रुपये गेला. ही बघ सर, आश क्वालिटी खादड माल आहे. आपण कांद्याची क्वालिटी बघ, सगळं खादड आहे. काय भाव गेले काका हे?
1350.
1350 गेलं, बघू शकता खादड. कुठला कांदा आहे काका?
रवंदा.
रवंद्याचा कांदा बघू शकता, 1350 गेला आहे. पावती आहे.
ही बघ शकता आज क्वालिटी गोल्टी. आपण गोल्टीची क्वालिटी बघ शकतो, तोट्या थोडीशी गोल्टीमध्ये बघू शकता आणि भुरकट गोल्टी मिक्स आहे. काय भाव गेली काका ही?
1200.
कुठली गोल्टी आहे?
कोळगाव.
कोळगावची गोल्टी बघ शकता, 1200 रुपये गेली आहे. ही पावती आहे. क्वालिटीचा कांदा आपण कांद्याची क्वालिटी बघू शकतो, एक सारख्या साईजमध्ये आणि कलर एकच नंबर आहे कांद्याला. काय भाव गेला चाचवा? कुठला कांदा आहे? लाडगावचा कांदा बघ शकता, 2400 रुपये गेला. एकदम टॉप क्वालिटी कांदा. ही पावती आहे, 2401 रुपये. बघ शकता जवळून क्वालिटी. ही बघ शकता आज क्वालिटी गोल्टी. आपण गोल्टी क्वालिटी बघतो, एक साईजमध्ये थोडीशी बुरकट गोल्टी मिक्स आहे आणि कलर चांगला आहे गोल्टीला. काय भाव गेली काका ही? कुठली गोल्टी आहे? अंचलगावची गोल्टी बघ शकता, 14 14 गेले. ही पावती आहे, 14 14. हा बघ शकता आज क्वालिटीचा गोल्टा माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, एकच नंबर कांदा आहे. कलर चांगला आहे कांद्याला. काय भाव गेला काका?
2323.
कुठला कांदा आहे? बारामचा कांदा बघ शकता, 2323 गेला. बघू शकता कांद्याची क्वालिटी. ही पावती आहे, 2335 रुपये.
चांगला आला पाहिजे बघा. हा 35.
हा बघ शकता आज क्वालिटीचा गोल्टा माल आहे. आपण कांद्याची क्वालिटी बघ, थोडेसे टरफल निघलेले कांदे आणि चट्ट आहे थोडीशी कांद्याला. काय भाव गेले बाबा?
2260.
कुठला कुठला कांदा आहे?
66. निमगाव.
निमगावचा कांदा बघ शकता, हा गोल्टा 2266 गेला. बघू शकता, पावती आहे. हा बघ शकता आज क्वालिटीचा कांदा. बघ कांद्याची क्वालिटी बघू शकता, एकच नंबर आहे. काय भाव गेला काका?
हा 2337.
कुठला कांदा आहे काका?
हा निमगाव.
निमगावचा कांदा बघ शकता, 2337 गेलाय. एकदम टॉप क्वालिटी कांद्याची पावती आहे. हा बघ सर आज क्वालिटीची गोल्टी, सगळी बुरकट गोल्टी बघू शकता. गोल्टी क्वालिटी थोडंसं खादड माल मिक्स आहे दुबाळ का. काय भाव गेला काका? कुठला कांदा आहे? नागड्याचा कांदा बघ सर, 1426 गेलाय. बघ शकता, ही पावती आहे. हा बघ सर एकदम टॉप क्वालिटीचा कांदा. आपण कांद्याची क्वालिटी बघू शकतो, एकच नंबर कलर आहे कांद्याला. काय भाव गेला बाबा?
2391.
कुठला कांदा आहे बाबा?
ब्राह्मणगाव.
ब्राह्मणगावचा कांदा बघ सर, 2391 गेला आहे. एकदम टॉप क्वालिटी कलर एकच नंबर आहे कांद्याला. ही पावती आहे. हा बघ सर आज क्वालिटीचा कांदा. आपण कांद्याची क्वालिटी बघू शकतो, गोल्टा माल आहे, कलर एकच नंबर आहे कांद्याला. काय भाव गेला बाबा?
2280.
कुठला कांदा आहे?
2380.
कुठला कांदा?
चिचोंडी, चिचोंडी.
चितोंडीचा कांदा बघ सर, 2380 रुपये गेला. बघू शकता, ही पावती आहे. हा बघ सर आज क्वालिटी मध्ये थोडंसं गुलाबी कलर फिकट माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता जवळून. काय भाव गेला काका?
2200.
कुठला कांदा आहे?
चिचोंडी.
चिचोंडीचा कांदा बघ सर, 2200 गेला आपण. ही पावती आहे. हा बघ सर एकदम टॉप क्वालिटीचा कांदा, कलर एकच नंबर आहे कांद्याला.
मीडियम.
मीडियम साईजमध्ये काय गोल्टा माल पण मिक्स बघू शकता.
आमच्या
साईज एक सारखी नाही, सगळा माल मिक्स आहे.
शेतकऱ्याची मुलाखत.
काय भाव गेला बाया?
तुमची
2396 रुपये.
कुठला कांदा आहे?
अपेक्षा काय होती?
नाटेगावचा.
अपेक्षा, अपेक्षा.
नाटेगावचा कांदा बघ सर, ही पावती आहे.
अपेक्षा ऐक ना ते. त्यांची अपेक्षा घे. तुमची अपेक्षा काय होती विचार नाही.
हा बघ सर, आज क्वालिटीची गोल्टी, थोडीशी खादड गोल्टी मिक्स याच्यात आणि तोट्या गोल्टी बघ शकता, बुरकट गोल्टी सगळी. काय भाव गेली काका?
1360 गेली.
कुठली गोल्टी?
आटेगावची.
नाटेगावची गोल्टी 1360 गेली बघ शकता. गोल्टीची क्वालिटी पावती आहे 1360 रुपये.
बुरकी बांडी मला.
बुरकी बांडी गोल्टी सगळी. गोल्टी गोल्टी क्वालिटी बघू शकता. कलर एकच नंबर, एक साईजमध्ये गोल्टी आहे आणि अजिबात खादड खुदड काहीच मिक्स नाही, एकच नंबर क्वालिटी. काय भाव होईल काका?
1651.
कुठली गोल्टी?
पिंपळगाव झाला.
पिंपळगाव जालाची गोल्टी बघू शकता, 1651 गेली बघू शकता. पावती आहे. हा बघू शकता राज क्वालिटीचा कांदा. आपण कांद्याची क्वालिटी बघू शकता. गोल्टा मला मोठा कांदा मिक्स आहे, कलर थोडं फिकट कांद्याला. काय भाव गेला काका?
2280.
कुठला कांदा आहे?
निमगाव मठ.
निमगाववरचा कांदा बघू शकता, 2280 याला बघू शकता. कांद्याची क्वालिटी पावती आहे 2280. ही बघू शकता राज क्वालिटीची गोल्टी. आपण गोल्टीची क्वालिटी बघू शकता. सगळा चिंगली माल आहे आणि थोडीशी खादड बघू शकता आणि बुरकट सगळी. काय भाव गेली काका ही?
925 रुपये.
कुठली गोल्टी?
बदापूर रोड.
बदापूरची गोल्टी बघू शकता, 925 गेली बघू शकता. ही पावती आहे. हा बघू शकता राज क्वालिटीचा कांदा. आपण कांद्याची क्वालिटी बघू शकता. काय भाव गेला काका?
2301 रुपये.
कुठला कांदा आहे?
भाटगाव.
भाटगावचा कांदा वगैरे 2300 गेला. मिडियम साईजमध्ये कांदा आहे सगळं बघू शकता. ही पावती आहे.
ते मालक आले पाहिजे, ते हे मालक आले पाहिजे.
हा बघ शकता एकदम टॉप क्वालिटी कांदा. आपण कांद्याची क्वालिटी बघू शकता. कलर एकच नंबर आहे कांद्याला आणि एक साईज सगळा. काय भाव गेला काका? काय भाव गेला?
2469.
कुठला कांदा आहे? पिंपळखुट्याचा कांदा बघू शकता, एकदम टॉप क्वालिटी 2469 गेला बघू शकता. ही पावती आहे. हा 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 ही बघू शकता राज क्वालिटीची गोल्टी. आपण गोल्टीची क्वालिटी बघू शकता. भुरकट गोल्टी सगळी. काय भाव गेली बाया?
1380.
कुठली गोल्टी?
नेवरगाव.
नेवरगावची गोल्टी 1380 गेली बघू शकता. ही पावती आहे. साईजमध्ये गोल्टी बघू शकता. कलर चांगला आहे गोल्टीला. काय भाव गेली काका ही? कुठली गोल्टी आहे? जाजारीची गोल्टी 1333 गेली बघू शकता. ही पावती आहे. ही बघ शकता राज क्वालिटीची गोल्टी. आपण गोल्टीची क्वालिटी बघू शकता. एक साईज कलर चांगला आहे गोल्टीला. काय भाव गेली काका ही? हो, काय भाव गेली?
1715.
कुठली गोल्टी आहे? सावरगावची गोल्टी बघू शकता, 1715 रुपये गेली बघू शकता. ही पावती आहे 1715 रुपये. ही बघू शकता राज क्वालिटीची गोल्टी. आपण गोल्टीची क्वालिटी बघू शकता. भुरकट गोल्टी सगळी. काय भाव गेली बाबा?
1465.
कुठली गोल्टी?
रायते रायते.
रायत्याची गोल्टी बघू शकता, 1465 गेली आहे. आपण गोल्टीची क्वालिटी बघू शकता जवळून. भुरकट गोल्टी सगळी. ही पावती आहे. हा बघ शकता राज क्वालिटीचा गोल्टा माल आहे. आपण कांद्याची क्वालिटी बघू शकतो. भुरकट कलर कांद्याला. काय भाव गेला काका? हो, काय भाव गेला?
2213 रुपये.
कुठला कांदा आहे?
तिथून अंगणगाव.
अंगणगावचा कांदा 2213 गेला बघू शकता. गोल्टा माल, भुरकट कांदा.
हॅलो.
पावती आहे.
2213.